हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर इथे बघा मी सकाळी पाच वाजता उठले होते आणि पाच वाजता उठण्याचं कारण म्हणजे मला देवांशचा, माझ्या पप्पांचा आणि ह्यांचा म्हणजे अशा तिघांचा टिफिन बनवायचा होता, म्हणून मग मला पाच वाजता उठणं गरजेचं होतं. त्याचं कारण असं की देवांशची स्कूल सकाळी सातची आहे आणि त्याचा आज स्कूलचा फर्स्ट डे आहे म्हणून. तर चला मी तुम्हाला दाखवतेच आहे पुढे देवांशच्या स्कूलचा फर्स्ट डे कसा असणार आहे काय ते आपल्याला माहीत नाहीये, कारण आपण स्कूलमध्ये जाणार नाही आहोत. तो त्याच्या तोंडानेच सांगेल आल्याच्या नंतर. तर मग त्याच्यासाठी मी भाजी चपाती बनवत होते, कारण की तो खूप दिवसानंतर बोलला होता की मला भाजी चपाती खायची आहे. नाही तर देवांश भाजी चपाती कधीच खात नाही, त्याला भाजी चपाती आवडतही नाही. हल्ली हल्ली कुठे तो भाजी चपाती आवडीने खायला लागलाय, त्याला आवडते भाजी चपाती.
अरे मला ना भाजी चपाती आता आवडायला लागली. तेव्हा मी छोटा होतो तेव्हा आवडायची नाही मला. आता मी मोठा झालोय म्हणून मला आवडायला लागली.
ऐकलत? त्याला आता भाजी चपाती आवडायला लागली. तर इथे बघा मी पीठ मळून घेत होते, म्हणजेच कणिक भिजवून ठेवत होते. कसं असतं ना, उठल्या उठल्या सकाळी आधी मला आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये येऊ वाटत नाही. जर सकाळी टिफिन बनवायचा असेल तर मग मी सकाळी आंघोळ करते, मग मगच किचनमध्ये येते, कारण की त्या पारोशा अंगाने मग ती आपली झोपसुद्धा उडालेली नसते, काय नाही. आणि त्यात मग ते किचनमध्ये जाऊन स्वयंपाक बनवणं मला तर पॉसिबलच होत नाही. खूप जास्त गरम होत होता तरीसुद्धा पहिली आंघोळ करून घेतली आणि मग टिफिन बनवायला आले. तर इथे कणिक भिजवून मी पंधरा ते वीस मिनिटं बा साईडला ठेवून देते, म्हणजे ती छान अशी मुरण्यासाठी, भिजण्यासाठी. आणि त्याचं कारण असं की कणिक भिजवून जर आपण साईडला ठेवली तर पोळ्या छान मऊसूत होतात. आणि एवढ्या सकाळी सकाळच्या गडबडीमध्ये, घाईमध्ये अ, कुठे एवढी एवढी गडबड घाई असते ना सकाळची की बापरे.
आणि हो, एक सांगायचं राहिलं की नंतर मला कमेंट येतील की तू मॅक्सीवरती व्हिडिओ बनवते, गाऊनवरती व्हिडिओ बनवते. तर इतक्या सकाळी मला नटून थटून चांगलं ड्रेस वगैरे कॅरी करून व्हिडिओ बनवायला जमणार नाही आहे अजिबातच, कारण चपात्यांचा घाट, त्यात घरातल्या कामांचा घाट, त्यात पाणी येतं, मग त्यात देवांची तयारी, त्यात सगळं सगळंच करायचं असतं सकाळी, ऑलमोस्ट सगळी कामं असतात. त्यामुळे मला नटून थटून छान असा मेकअप करून किचनमध्ये उभं राहायला जमत नाही आणि मला ते जमणारसुद्धा नाही. मॅक्सी कम्फर्टेबल वाटते मला काम करताना, म्हणून मी आज तुम्हाला मॅक्सीमध्येच दिसणार आहे. देवांशला जेव्हा घ्यायला जाईन तेव्हाच मी ड्रेसमध्ये दिसेन तुम्हाला, तर नाही आज पूर्ण दिवस मी मॅक्सीमध्ये दिसणार आहे. सो ॲडजस्ट करून घ्या आजचा दिवस, कारण मला कामं करताना नाही कम्फर्टेबल वाटत मॅक्सी म्हणजे ड्रेस घालायला, त्याच्यामुळे मी नाही घालू शकत. त्या चपात्या करता करता एवढा घाम निघतो अंगातून की त्या ड्रेसमध्ये इतकं अनकम्फर्टेबल फील होईल ना मला, किचनमध्ये उभं पण राहू वाटणार नाही.
तर कणिक मळून ऑलमोस्ट झालं आहे माझं, होत आलं आहे. तर कणिक भिजवून झाले, आणखीन थोडा वेळ मळून घेते आणि मग नंतर हिला पंधरा मिनटं साईडला ठेवून देते आणि मग भाजीची तयारी करते आणि भाजी फोडणीला घालताना तुम्हाला भेटते.
तर मी तुम्हाला बोलली तर होते की मी भाजी फोडणीला घालताना तुम्हाला भेटते आता, पण मला काही ते शक्यच झालं नाही. मी भाजी वगैरे फोडणीला घातली तर बघा तिकडे दिसतो ना तुम्हाला साईडला कुकर लावलाय, तर त्या कुकरमध्ये मी भाजी लावली होती, चवळीची भाजी करायची होती म्हणून मी कुकरच लावून दिला सरळ सरळ, कारण की कडधान्य पटकन असं कढईमध्ये शिजले जात नाही आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये ते कढईमध्ये शिजवणं म्हणजे आपले दहाच्या पंधरा मिनटं होणं, पंधरा मिनटाचे वीस मिनटं होणं असं होणारच. म्हणून म्हटलं कुकरमध्ये लावलं तर दोन तीन शिट्ट्यांमध्ये छान आपलं मस्त शिजून जातात. म्हणजे अशी कडधान्य, काही काही कडधान्य असतात ज्यांना शिजायला फार असा उशीर लागतो, पण चवळी अशी आहे की दोन तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जाते जर ती भिजवलेली असेल तर. आणि जर भिजवलेली नसेल आणि जर अशीच म्हणजे असं कच्ची अशी घालायची असेल जी भिजवलेली नसते तर तशी क चवळीची भाजी होते, पण त्याच्या शिट्ट्या खूप जास्त काढाव्या लागतात, म्हणजे सहा सात शिट्ट्या काढाव्या लागतात. तर इकडे बघा हा व्हिडिओ आधीचा आहे, तो इथे आलेला आहे. तर इथे माझी चहा बनवून झाली होती आणि आता सहा वाजले होते घड्याळामध्ये आणि मला आता देवांशला उठवायचं होतं आणि ही सगळ्यात मोठी कसरत होती माझ्यासाठी देवांशला झोपेतून उठवणं, कारण की त्याला सकाळी उठवणं म्हणजे खूप हार्ड असतं, तो उठत नाही सहज. तरी त्याच्या स्कूलचा फर्स्ट डे होता म्हणून तो पटकन उठला होता, पण दुसऱ्या दिवशीपासून खूप नखरे करणार आहे मला माहीतच होतं.
आता खरी कसरत.
तर हा बघा स्कूलसाठी नटून थटून रेडी झालेला आहे माझा बच्चा आणि आता स्कूलला जायला. आता तुम्ही बोलाल हा चप्पल घालून पूर्ण घरात फिरतोय, चप्पल घाण असेल किंवा काही, तर अजिबात नाही, त्याची न्यू चप्पल होती म्हणून तो घालून फिरतोय. आणि त्याचं एक आहे की त्यांनी एकदा सुद्धा चप्पल आम्ही घेतल्यापासून त्याने घातली नव्हती ती सँडल जी आहे ती, तो म्हणजे असं घरातच होती ती आणि म्हणून तो घरात घालून फिरतोय.
हम्म.
आता त्याची सँडल घरात नसते, बाहेर असते.
इकडे ये. ये. ये ना.
तर हे बघा माझा आदर्शवादी बच्चा कसा मम्माच्या पाया पडतोय सकाळी. तर इथे बघा खूप सारा पाऊस पडत होता, बापरे भयानक. ही व्हिडिओ कदाचित दोन दिवसापूर्वीची आहे, तेव्हा मुसळधार पाऊस पडत होता, सतत चार पाच तास पाऊस पडलाय. आणि आमच्या बाजूच्या बिल्डिंगच्या खाली तुम्ही बघू शकताय अगदी खूप सारं पाणी साचलं होतं, इतकं पाणी की बापरे, अ, चालता सुद्धा येणार नाही इतकं पाणी. इतकं म्हणजे अगदीच इतकं ढोपरापर्यंत वगैरे नव्हतं, पण पाण्याने पूर्ण तो जो हे होता तो भरला होता, इतकं इतका पाऊस पडला होता. आणि छान तर वाटतच होतं, कोणाला पाऊस नाही आवडत यार, मला तर खूप पाऊस आवडतो, त्याच्यामुळे प्रश्नच नाहीये.
अगदीच की इतका सुंदर पाऊस हा हा बघताना सुद्धा इतकं भारी वाटतं. पण मनासारखा पाऊस काही पडलेला नाहीये मला असं वाटतं, कारण हा चार पाच तास जो पाऊस पडलाय तो फर्स्ट टाइम पावसाची सुरुवात झाल्यापासून हा फर्स्ट टाइमच चार पाच तास पाऊस पडलाय सलग, नाहीतर पाऊस काही असा पडलेला नाहीये मनासारखा जास्त असा. आज तर काही पाऊसच नाहीये. तर इथे बघा, मी तुम्हाला मागे म्हटलं होतं की मला बरं नाहीये, तर माझं बॅक पेन आणि माझ्या छातीत दुखतं, त्याच्यासाठी मी दवाखान्यात गेले होते. आणि खोकला तर प्रचंड मला येतो मध्ये मध्ये, खूप जास्त खोक एकदा आला ना खोकला की मग थांबायचं नावच घेत नाही. तर मी ही छोटीशी क्लिप मी दवाखान्यातली घेतली होती. तुम्हाला तर माहितीच आहे दवाखान्यामध्ये शूट करणं अलाउड नसतं, तरीसुद्धा छोटीशी क्लिप आपली मी घेतली होती. तर हा बघा आमचा बाबू, तो सुद्धा मार्केटमध्ये आला होता. तर मला पार्लरमध्ये सुद्धा जायचं होतं जरा आयब्रो करण्यासाठी, कारण वट वटपौर्णिमा होती आदल्या दिव म्हणजे दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा होती आणि मी आदल्या दिवशी डॉक्टरकडे जाऊन आले होते. तर तिथे बाबू होता आणि बाबूची मम्मी, असं आम्ही दोघी तिघी जणी पार्लरमध्ये गेलो होतो. तर तिथून मी बाबूला ह्यांच्याकडे दिलं आणि मग मी नंतर थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणून आता मी परत मार्केटला जात होतो, म्हणून मग मी बाबूला घेऊन चालले होते. तर बाबू बघा कसा खूप क्यूट आणि खूप गोड आहे बाबू. बाबूला जो बघेल ना तो आजारी असो किंवा काही असो तो विसरूनच जाईल त्याचा आजार किंवा त्याचं दुःख जे काय असेल ते. बाबूला बाबूची एक स्माईल म्हणजे बापरे खरंच भारी. आम्ही बाबूला <coughs> सॉरी आम्ही बाबूला इतकं म्हणजे आम्हाला ना बाबूला बघितलं की देवांशचे लहानपणीचे दिवस आठवतात, म्हणून आम्ही बाबूला खरंच खूप, देवांश सुद्धा असाच होता आमचा, खूप छान खूप क्यूट. इथून पुढे कधीतरी मी देवांशचे फोटो सुद्धा व्हिडिओमध्ये श-, शेअर करेन तुमच्याबरोबर, देवांश लहानपणीचा कसा होता ते बघा, कसा चालत गेला आणि त्याच्या काकाने त्याच्या हातात पिशवी दिली तर लगेच कशी ती पिशवी घेतली त्याने हातातून, आणि ती पिशवी त्याने अगदी मार्केटमध्ये जाईपर्यंत हातात ठेवली होती, अजिबात त्याने दुसरं कोणाकडे दिली नाही. आणि ह्या बघा माझ्या गोळ्या, भरमसाठ डॉक्टरनी गोळ्या दिलेल्या आहेत, तर ह्या गोळ्या मला रोजच्या रोज खायच्या आहेत आता. पण ख-, खरं सांगू तर बऱ्यापैकी माझं बॅक पेन आणि छातीतलं पेन खूप प्रमाणामध्ये कमी झालं, असं नाही की नाही, कमी झालंय, अजिबात असं दुखत नाहीये. अ, खोकल्याचं औषध प्यायला मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी इथे तोंड वाकडं करते, तुम्ही बघू शकता. मला अजिबात म्हणजे खोकल्याचं औषध नकोच वाटतं मला, बाकी मी गोळ्या कितीही खाईन, अजिबात खोकल्याचं औषध, अ, खाणार नाही, मला नाही आवडत. तर ह्या बघा एवढ्या सगळ्या गोळ्या दिलेल्या आहेत मला, जेवढे काही आजार होते <laughs> सॉरी आजार म्हणजे मला जेवढं काही होत होतं ते मी सगळं त्यांना सांगितलं डॉक्टरांना, आणि त्यांनी एवढं सगळं हे दिलं आणि मला तीन चार अशा, अ, टेस्ट करायला सांगितल्या, त्या मला लवकरात लवकर करून घ्यायच्या आहेत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी मी तयार होत असतानाच्या छोट्या छोट्या क्लिप ज्या माझ्याकडे होत्या त्या मी या व्हिडिओमध्ये ॲड करत आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी माझं माझी हेअरस्टाईल केली होती. म्हणजे मला हेअरस्टाईलमधलं काही फारसं जमत नाही. ही जी मुलगी दिसते ना, तर हिचं नाव पूनम आहे आणि ती माझ्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहते. तर तिला हेअरस्टाईल खूप छान जमतं. तर मग म्हणून मी तिला बोलवलं होतं की माझी हेअरस्टाईल करून दे ना, का मी मला पूर्ण मेकअप जमेल, मी मेकअप करू शकते, पण मला हेअरस्टाईल अजिबात जमत नाही. माझं सिम्पल असतं, नेहमीची हेअरस्टाईलसुद्धा माझी सिम्पल असते. मी सिम्पली असं क्लेचर लावून देते पाठीमागे, बस झाली माझी हेअरस्टाईल. मी मेकअप करू शकते, लायनर स्वतःचं स्वतः लावू शकते, सगळं करू शकते, पण मी हेअरस्टाईल करू शकत नाही. मला हेअरस्टाईलसाठी कंपल्सरी कुणीतरी लागतं. मग लग्न असो किंवा काही असो, लग्नाचा फंक्शन असेल तर मी हेअरस्टाईल दुसऱ्यांकडूनच करून घेते. तर बघा, अशा पद्धतीनं मी हे केलं होतं आणि तिला मी म्हटलं की माझ्याकडे स्ट्रेटनिंग मशीन आहे, तुला जर जमत असेल तर तू माझे कर्ल्स करून देशील का? तर तिला जेवढं जमलं तेवढं तिने केलं, पण ते कर्ल्स काही जास्त वेळासाठी राहिले नाही, ते लगेचच हे झाले. कारण त्याचीसुद्धा एक वेगळी मशीन असते ना, आणि माझ्याकडे ती मशीन नव्हती, ही मशीन होती. त्यामुळे काही ते म्हणजे एवढं परफेक्टली असं नाही जमलं. तर असा होता आजचा हा व्लॉग. तर दोन तीन दिवसाचा सगळा एकत्र करून मी हा अकरा मिनिटाचा, बहुतेक दहा मिनिटाची व्हिडिओ बनवलेली आहे. तर कशी वाटली ही व्हिडिओ तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. तुम्हाला तिथे मागे सोफ्यावरती देवांशी चप्पल दिसली असेल तर ती चप्पल चांगली आहे, खराब नाही आहे, ती घरातच वापरतो तो, म्हणून ती सोफ्यावरती दिसते, नाहीतर मग नंतर उगाचच गैरसमज होईल.